मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे की प्रांत साहेबांनी फेरफार नामंजूर केला आहे, आता पुढे काय करावे? बघा, प्रश्नाचे उत्तर घेण्या अगोदर आपणास हे माहिती असणे गरजेचे आहे की सातबारा उतार्यावर एखादे नाव लावायचे असेल किंवा सातबारा उतार्यावरून एखादे नाव कमी करायचे असेल त्यासाठी एखादा फेरफार होणे गरजेचा असतो. जसे की रमेशने सुरेशला त्याची प्रॉपर्टी विकली असेल तर त्या खरेदीचा एक नवीन फेरफार आपणास सातबारा उतार्याला दिसतो आणि त्या फेरफारने सुरेशचे नाव खरेदीने त्या प्रॉपर्टीला लावले जाते, तसेच रमेशचे नावही त्याच फेरफारने काढून टाकले जाते. मग फेरफार कोणताही असो, तो कायदेशीर किंवा बेकायदेशीर यापैकी कोणत्याही प्रकारचा असू शकतो. जो फेरफार कायदेशीर असतो त्याला कोणीही आव्हानित करत नाही, परंतु एखाद्या फेरफारमध्ये एखाद्या व्यक्तीचा हितसंबंध असतो की जी व्यक्ती अशा फेरफारला आव्हानित करू शकते. एखादा फेरफार कसा आव्हानित करायचा, एखाद्या फेरफारवर अपील कसे करायचे याबाबतची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. त्याबाबतच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. फेरफार आव्हानित करत असताना आपण सर्वप्रथम तर फेरफार प्रलंबित असताना सर्कल ऑफिसर म्हणजेच मंडलाधिकारी यांच्याकडे प्रलंबित फेरफारवर हरकत घेऊन तक्रार रजिस्टरचे कामकाज चालवतो. प्रलंबित फेरफार म्हणजे काय, प्रमाणित फेरफार म्हणजे काय असते, प्रलंबित फेरफार किती दिवस प्रलंबित असतो त्याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. प्रलंबित फेरफार म्हणजे काय असते याबाबतच्या सविस्तर माहिती घेण्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. मंडलाधिकारी यांच्याकडे फेरफार आव्हानित केल्यानंतर मंडलाधिकारी एका पक्षकाराच्या बाजूने न्यायनिर्णय देतात. मग ज्याच्या विरुद्ध तो न्यायनिर्णय दिलेला आहे तो पक्षकार एस डी ओ म्हणजेच प्रांतसाहेब यांच्याकडे आर टी एस पहिले अपील दाखल करतो. मग या अपिलामधील फेरफार प्रांतसाहेबांच्याकडे आव्हानित केल्यानंतर प्रांतसाहेब त्या अपिलामध्ये गुणावगुणांवर न्यायनिर्णय करतात आणि मग जो फेरफार प्रांतसाहेबांनी नामंजूर केलेला आहे त्यावर आता पुढे काय करावे हा प्रश्न पडतो. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये एखादा फेरफार प्रांतसाहेबांनी रद्द केलेला असेल तर त्यावर आर टी एस दुसरे अपील करता येते. असे आर टी एस दुसरे अपील आपणास माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल करावे लागते. त्यामुळे जर तुमचा फेरफार प्रांतसाहेबांनी नामंजूर केलेला असेल तर त्यावर तुम्हाला माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे एक आर टी एस दुसरे अपील दाखल करावे लागेल आणि त्यामध्ये दाद मागावी लागेल.
पुढचा प्रश्न आहे की कुलमुखत्यार पत्राने गुंठेवारीमधील प्रॉपर्टी नावावर होते का? बघा, सर्वात प्रथम तर आपणास हे समजून घ्यावे लागेल की प्रॉपर्टी नावावर होणे म्हणजे काय असते किंवा एखाद्या प्रॉपर्टीला आपले नाव लागणे म्हणजे काय असते. जेव्हापासून गुंठेवारीचे व्यवहार बंद झालेले आहेत तेव्हापासून गुंठेवारीमध्ये जमीन खरेदी घेणारी व्यक्ती आणि संबंधित जमीन मालक यांनी अशा अनेक युक्त्या शोधून काढलेल्या आहेत की ज्यामुळे खरेदी घेणार यांना ती प्रॉपर्टी खरेदी घेता येईल. त्यापैकी काही युक्त्या म्हणजे नोटरी करून घेणे, मृत्यूपत्र करून देणे, तसेच कुलमुखत्यारपत्र खरेदी घेणार यांचे नावे करून देणे वगैरे. परंतु काही व्यक्तींना असाही प्रश्न असतो की या सर्व युक्त्या वापरून तरी प्रॉपर्टी नावावर होईल का? एखादी प्रॉपर्टी आपल्या नावावर होणे म्हणजे तरी काय? तर बघा, तिच्या खरेदी संबंधाने आपण सरकारला योग्य ती स्टॅम्प ड्युटी तसेच रजिस्ट्रेशन फी भरून तिचा रीतसर खरेदी दस्त होणे आणि त्या खरेदीच्या दस्ता अन्वये सातबारा उतार्याला नवीन फेरफारने आपल्या नावची नोंद होऊन जुन्या मालकाचे नाव त्या सातबारा उतार्यावरून कमी होणे. मग कुलमुखत्यार पत्राच्या बाबतीमध्ये असे घडते का? तर नाही. कुलमुखत्यार पत्रामध्ये आपण त्या प्रॉपर्टी संबंधाने असणारे काही अधिकार हस्तांतरित करत असतो आणि कुलमुखत्यार पत्रान्वये आपण कोणत्याही प्रकारे मालकी हक्क आणि कब्जा हस्तांतरित करत नसतो. आणि एखाद्या प्रॉपर्टीमध्ये एखाद्या पार्टीला त्याच वेळेस मालकी हक्क प्राप्त होतो ज्यावेळेस त्या पार्टीच्या नावे जमीन मालक त्याचा मालकी हक्क हस्तांतरित करतो. आणि कुलमुखत्यार पत्रामध्ये असे कोणतेही मालकी हक्क हस्तांतरित करत नसल्याने कुलमुखत्यार पत्राने गुंठेवारीची प्रॉपर्टी नावावर करता येणार नाही. हा, परंतु कुलमुखत्यार पत्र मोबदल्याचे असेल तर त्या प्रॉपर्टी संदर्भाने खरेदीचे अधिकार आपणास नक्कीच घेता येतात. पुढचा प्रश्न आहे की ऑनलाईन सातबारा उतार्यामध्ये क्षेत्रफळ कमी झालेले आहे, आता काय करावे? जेव्हापासून सातबारा उतारे संगणकीकृत म्हणजेच डिजिटल झालेले आहेत तेव्हापासून ही एक अडचण अनेकांना येते किंवा या अडचणीला अनेकांना सामोरे जावे लागत आहे. ती अडचण म्हणजे हस्तलिखित सातबारा उतार्यावर क्षेत्रफळ अगदी योग्य असते, परंतु डिजिटल सातबारा उतारा असेल किंवा ज्याला आपण ऑनलाईन सातबारा उतारा म्हणतो तो असेल त्यावरील क्षेत्र कमी जास्त नमूद असलेले आपणास दिसून येते. थोडक्यात सांगायचे म्हणजे ऑनलाईन सातबारा उतारा आणि हस्तलिखित सातबारा उतारा या दोन्हीमधील क्षेत्रामध्ये किंवा नावामध्ये किंवा सर्वे नंबर किंवा गट नंबरमध्ये तफावत राहून गेलेली असते. अशा परिस्थितीमध्ये आपणास महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम एकशे पंचावन्न अन्वये तहसीलदार साहेब यांच्यासमोर एक अर्ज देणे गरजेचे राहते. कलम एकशे पंचावन्न अन्वये तहसीलदार साहेब यांना असे अधिकार आहेत की असा अर्ज अर्जदार यांनी केल्यावर किंवा तहसीलदार साहेब यांना स्वतःहून लक्षात आल्यानंतर ते लेखन प्रमादातली चूक किंवा टायपिंगमध्ये राहून गेलेली एखादी चूक दुरुस्त करून देऊ शकतात. यासाठी तुम्हाला या अर्जासोबत कागदोपत्री पुरावे देखील जोडून देणे अत्यंत आवश्यक राहते. ही कलम एकशे पंचावन्न अन्वयाची कारवाई कशी चालते, त्यासोबत कोणकोणते पुरावे द्यायचे असतात त्याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. कलम एकशे पंचावन्न अन्वय दुरुस्तीसाठीच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.